राज्याची आरोग्य यंत्रणाच कशी सलाईनवर असल्याचा Saam TVने पर्दाफाश केलाय. राज्यात खेड्या पाड्यापर्यंत सेवा देणारी 108 रुग्णवाहिकाच अनफिट असल्याचं Saam TVच्या एक्सक्लुझिव्ह रिपोर्टमधून समोर आलंय.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अत्यंत जुनाट रुग्णवाहिकेतून रुग्णसेवा सुरू आहे. 11 वर्ष जुन्या या गाड्या आहेत. त्यांचा तब्बल 6 लाखाहून अधिक किलोमीटरचा प्रवास झालाय. जुन्या रुग्णवाहिका अनफिट तर नवीन रुग्णवाहिकांची खरेदीच होत नाहीये. निविदा तयार आहे, मात्र निधी अभावी ही खरेदी थांबली. आरोग्यमंत्र्यांनी याकडे तातडीनं लक्ष देण्याची गरज आहे. राज्यातील 108 नंबरच्या रुग्णवाहिकांची नेमकी स्थिती काय आहे ते पाहूया. अंदाजे 17 कोटी लोकसंख्या आहे, त्यासाठी 2600 रुग्णवाहिकांची गरज आहे. मात्र राज्यात सध्या केवळ 937 रुग्णवाहिका आहेत. रुग्णवाहिकांचा कालावधी 11 वर्षांचा आहे, तर 1756 रुग्णवाहिकांची मागणी आहे. त्यामुळे आरोग्यमंत्र्यांनी याकडे तातडीनं लक्ष देण्याची गरज आहे.